भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने भारतरत्न डॉक्टर भाजपा जिल्हा मोर्चा शहर जिल्हा यांच्या वतीने कार्यक्रम संपन्न आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारतीय संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधानाची प्रत वाटण्यात आली मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली यावेळी प्रमुख उपस्थिती भाजपा प्रदेश सदस्य नगरसेवक शहराध्यक्ष अनुसूचित मोर्चा दत्ता गेसगे जयगोंड कोरे रुपाली देसाई सुशिला बनसोडे राजेंद्र नातू लाला पवार महेश फोंडे भाजपा मिरज शहर अध्यक्ष विक्रांत पाटील जिल्हा चिटणीस अरविंद करडे ईश्वर जनवाळे दीपक अडसोळे लक्ष्मण जावेर दीपक ऐवळे रवी बनसोळे प्रकाश गायकवाड भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या देशाला एक अमूल्य जो ठेवा दिला तो ठेवा म्हणजे भारताचं संविधान आणि तो संविधान गेलं आणि तो लोकसभेकडे किंवा ह्या देशाकडं जर प्रस्तुत केलं तो दिवस म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि आजच्या दिवसाचं औचित्य साधून आज भारतीय जनता पार्टी आणि त्यातले जे घटक मोर्चे आहेत मानसी जाती मोर्चा ओबीसी मोर्चा विविध सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपाचे सर्व सदस्य यांनी म्हणून आज सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन आज आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो आहे गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी भारतामध्ये एक संविधान बदलाचं वारं आणि त्याच्याबद्दलचा नरेटिव्ह पसरून काँग्रेस आणि त्याची पिलावळं ही संविधान बदलाबाबत चुकीचा अर्थ लावून तेव्हा लोकांच्या जा समोर जाऊन वेगवेगळ्या पद्धतीचे जे जी काही घटनादुरुस्ती संदर्भातल्या बातम्या प्रसिद्धी करत होत्या तर ते आत्ताच्या ह्या विधानसभेच्या निकालावरनं सगळं स्पष्ट झालं की तो जो नेरेटिव्ह होता हा फेक नरेटिव्ह होता आणि लोकांना कळून चुकलं की बाबा संविधानामध्ये जे बदल आहेत ते जिथं आवश्यक होते तिथं केले गेले आणि ते आवश्यक होते फॉर एक्झाम्पल दोनशे तीनशे सत्तर हा जो कलम आहे तो रद्द झाल्यामुळं जम्मू काश्मीरमध्ये नऊ मागासवर्गीय सदस्य तिथं आज आमदार म्हणून निवडून आले यापूर्वी असा कुठलाही भेदभाव कुठल्याही राज्यामध्ये केला जात नव्हता पण जम्मू काश्मीर हे एक असं राज्य आहे की तिथं मागासवर्गीयांना बरोबरीचं स्थान मिळत नव्हतं पण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी तो तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळं तिथल्या मागासवर्गीय लोकांना आज बरोबरीचं स्थान मिळालं त्या विधानसभेमध्ये आज आपला हक्क मांडायला लोकांचे प्रश्न मांडायला आज हक्क मिळाला आणि मग त्या ती जर दुरुस्ती योग्य असेल तर दुरुस्ती झाली ती ती योग्य आहे याचा आम्ही पाठपुरावा आणि पाठिंबा व्यक्त करतो आज समस्त ह्या भारतीय जनतेला भारतीय जनता पार्टी <coughs> मी अनुसूचित जाती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष दादासाहेब कांबळे रुपालीताई देसाई विक्रमजी पाटील जयगंठ कोरे आणि आमचे सर्व सहकारी यांच्या वतीनं संविधान दिनाच्या निमित्त आम्ही समस्त जनतेला या शुभेच्छा व्यक्त करतो आणि हे संविधान जपलं जाईल यासाठी आम्ही या शपथ शपथ घेतो जय कठीण